डहाणू तालुक्यातील आश्रमशाळा, वसतिगृह तसेच आदिवासी तरुणांच्या प्रश्नांकडे प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षाचा निषेध करण्यासाठी Democratic Youth Federation of India, Student Federation of India आणि जिल्हा समितीच्या वतीने डहाणूत धडक मोर्चा काढण्यात आला. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी दुपारीच्या सुमारास हा मोर्चा सागर नाका स्टेशन रोड येथून सुरू होऊन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर पोहोचला. आश्रमशाळांमध्ये शिक्षकांची कमतरता, वसतिगृहांमध्ये मूलभूत सोयी सुविधांचा अभाव तसेच आदिवासी तरुणांच्या वाढत्या बेरोजगारीच्या प्रश्नांकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे आणि तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चादरम्यान एकलव्य शाळांमध्ये इंग्रजी माध्यमाचे वर्ग सुरू करावेत, आश्रमशाळा व वसतिगृहांमध्ये गरम पाणी, ग्रंथालय, व्यायामशाळा आणि संगणक कक्ष यासारख्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, रिक्त शिक्षक पदे तातडीने भरावीत, विद्यार्थ्यांना मोफत संगणक, टंकलेखन तसेच कौशल्यवर्धन प्रशिक्षण द्यावे, बेरोजगार तरुणांसाठी वाहन चालक प्रशिक्षण आणि व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सुरू करावेत, सर्व विद्यार्थ्यांना विमा संरक्षण व आहार भत्ता द्यावा, वसतिगृहामध्ये गाद्या व आवश्यक साहित्य पुरवावे, जात पडताळणी प्रकरणे लवकरच निकाली काढावेत, निवासी शासकीय वसतिगृहातील भोजन ठेक्यांची निविदा त्वरित काढावी आणि मुलींच्या सुरक्षेसाठी ठोस पावले उचलावीत, अशा विविध मागण्यांचा जोरदारपणे मांडण्यात आल्या. मोर्चाच्या शेवटी प्रांताधिकारी तसेच प्रकल्प अधिकारी विशाल खत्री यांना निवेदन देण्यात आले आणि या संदर्भात चर्चा झाली. प्रशासनाकडून उपस्थित प्रश्नांवर लवकरच योग्य ती उपाययोजना केली जाईल, असे आश्वासन यावेळी देण्यात आले. या आंदोलनात साथी राजेश दळवी, कमलेश राबड, सुभाष पडवळे व इतर तालुका कमिटी सदस्य, कॉम्रेड भास्कर मसे, कॉम्रेड गीता दौडा, कॉम्रेड वीरेंद्र दुमाडा, कॉम्रेड अंकिता धोडी व इतर तालुका कमिटी सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये सहभागी असलेल्या DYFI, SFIच्या कार्यकर्त्यांनी आमच्या प्रतिनिधीला काय माहिती दिली, जाणून घेऊया.
नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शैलेश तांबडा. आपण सध्या इथं बघताय डहाणू प्रकल्प कार्यालय या ठिकाणी आहोत. इथे बरेचसे DYFI आणि SFIचे विद्यार्थी एकत्र जमलेत, काही पालक देखील जमले. त्यांचा आज ह्या कार्यालयावरती मोर्चा होता. त्यांच्या मागण्या ह्या रास्त होत्या. जे मुलांना मूलभूत शिक्षण पाहिजे ह्याच्या संदर्भात मागण्या होत्या. परंतु अजूनही त्यांच्या मागण्या ह्या पूर्ण झालेल्या आपल्याला पाहायला मिळत नाही. इथे काही त्यांचे जे पदाधिकारी आहेत हे आपल्यासमोर आहेत. आपण थेट त्यांना विचारणा करूया, नेमकं काय मागण्या आहेत आणि नेमकं आतापर्यंत काय झालं. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव काय आणि आज तुमचा जो मोर्चा होता ह्याच्या संदर्भात प्रकल्प अधिकारी यांना तुम्ही डायरेक्ट भेटणार होते, अद्याप अजून तुम्हाला टाईम दिलेला नाही. काय नेमक्या मागण्या आहेत आणि जर मागण्या आज पूर्ण झाल्या नाही तर तुमची पुढची रणनीती ही काय असेल?
माझे नाव आहे कमलेश महेश राबड.
DYFI तालुका उपाध्यक्ष डहाणूमधून. आज हा DYFI आणि SFIच्या माध्यमातून संयुक्त मोर्चा या ठिकाणी प्रकल्प आदिवासी एकात्मिक विकास डहाणू या ठिकाणी आणलेला आहे. गेल्या 12 वाजेपासून आम्ही 3 तास या प्रकल्प कार्यालयावरती हा मोर्चा आणलेला आहे. आणि आमची प्रथम मागणी अशी आहे की एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूलमध्ये इंग्रजीच्या माध्यमातून पहिली ते पाचवीपर्यंत शाळा सुरुवात करण्यात यावी. त्याचप्रमाणे आपण सर्वजण बघत आहात की आश्रमशाळेची अवस्था ही बिकट आहे अतिशय. वसतिगृहामध्ये मुलांना ॲडमिशन मिळत नाही, त्याचप्रमाणे आश्रमशाळेमध्ये शिक्षक मिळत नाही आणि जो पालघर जिल्ह्यामध्ये किंवा ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आश्रमशाळेत या सर्वच शाळांमध्ये बाह्य यंत्रणाच्या माध्यमातून जे शिक्षक भरती केले जात आहे, हे कुठेतरी थांबवावं असं आमची एक यांच्या माध्यमातून, DYFIच्या माध्यमातून किंवा SFIच्या माध्यमातून मागणी आहे. त्याचप्रमाणे वसतिगृहामध्ये देखील विद्यार्थ्यांना जे शिकत आहेत त्यांना योग्य ते जेवणाची सोय किंवा मूलभूत ज्या गरजा आहेत त्या सुविधा त्या ठिकाणी केल्या पाहिजे, तसं आम्ही या DYFIच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि गेल्या 3 तासापासून या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. आम्हाला साधं या प्रकल्पात अधिकाऱ्यांनी पाणी देखील या ठिकाणी दिलेलं नाही, आम्हाला विकत प्यावं लागलेली ही अवस्था या डहाणू प्रकल्पाची आहे. तर त्याचप्रमाणे जर आमच्या मागण्या ज्या आहेत, ज्या आम्ही निवेदन देखील दिलेलं आहे प्रकल्प अधिकारी यांना, जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आश्रमशाळेच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही आश्रमशाळा बंद करू, असा DYFIच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज मोर्चाच्या माध्यमातून या प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो.
इथे मोर्चामध्ये काही महिला देखील आहेत. आपण जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, थेट आपण त्यांना देखील विचारणार आहोत. ताई, तुम्ही मोर्चामध्ये आलात, तुमची काय मागणी आहे?
आमच्या मागण्या काही खूप मोठ्या नाही आहेत, त्या रास्त आहेत. आता पालघर जिल्ह्यात 11वीचे विद्यार्थी ॲडमिशन घेत आहेत, ते सध्या तरी प्रक्रिया चालूच आहे त्याची. तर पालघर जिल्ह्यातील 50% 11वीच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश अजून तरी झालेले नाही आहेत, तर ते लवकरात लवकर झाले पाहिजेत. तसेच विद्यार्थी वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा विषय आहे. नंतर 12,500 विशेष पदभरती त्या लवकरात लवकर झाल्या पाहिजेत, अशा आमच्या मागण्या आहेत. त्या लवकरात लवकर त्यांनी पूर्ण कराव्यात असं आम्ही या आंदोलनातून त्यांना सांगतोय.
DYFI या संघटनेच्या ज्या मागण्या होत्या ते आता निवेदन स्वरूपात त्यांनी आमच्याकडे सबमिट केलेले आहे आणि त्यांच्याबरोबर खूप सकारात्मक अशी चर्चा पण झाली. त्यापैकी ज्या आमच्या स्तरावरच्या आहेत, म्हणजे प्रकल्प कार्यालय स्तरावरच्या आहेत, त्या आम्ही नियमांप्रमाणे मान्य करू आणि बाकी जे वरच्या स्तरावरचे आहेत ते आम्ही ATC ऑफिसला किंवा कमिशनर ऑफिसला पाठवू.